हिंदू धर्म टिकवून राहावा, भगवंताची कृपा आमच्यावरती व्हावी, यासाठी या जन्मात चांगलं कर्म करा. लेकरं चांगले निवडतील. लहान आहेत तोपर्यंत संस्कार द्या. अहो काही काही अशी अवस्था येते की ज्या आई वडिलांनी जन्म दिलाय त्याच आई वडिलांना स्वतःच्या पोटच्या गोळ्याचा अंतविधी करावा लागतोय. का? मुलं वाईट मार्गाला गेलेत, चुकीच्या मार्गाने गेलेत. आई वडील काही करू शकत नाही हो. त्यांचं अंतकरण जसं एखाद्या कागदाला आग लावावी, एखाद्या गंजीला आग लागावी, जसा भडका लागतो ना तसा भडका त्यांच्या अंतःकरणात होतो मुलगा दारू पिऊन आल्याच्या नंतर. एखादी पत्नी असेल, धट मनाची असेल तर वाट पाहत नाही ती, पण अंतःकरण गहीवरून येतं. 9 महिने 9 दिवस गोळा पोटात सांभाळलाय, लेकराला कशी बाहेर सोडणार आहे? आम्ही स्वतः पाहिलेत आमच्या गावाच्या जवळ. अहो लेकरं पडलेले रस्त्याला म्हाताऱ्या आईनं उचलून घेऊन आणलेले पाहिलेत आम्ही. संध्याकाळी 12-1 वाजले तरी स्वतःची पत्नी मुलं झोपी जातील, पण त्यांना मुलगी असेल, त्या बापाची मुलगी आणि त्याची जन्मदाती आई कधी झोपत नाही. जेव्हा तिचा मुलगा तिच्या डोळ्यासमोर दिसल ना तेव्हाच आनंदानं झोप लागते त्या आईला सुद्धा. हे अंतःकरण आपण जाणणं गरजेचं आहे. म्हणून सांगत असते, मुलांना कुठे पाठवण्या, फिरायला पाठवण्यापेक्षा कथा कीर्तनात आणून बसवा. कधी कोणाच्या मनावर परिणाम होईल, कधी कोणाचं जीवन बदलू जाईल आणि कधी कधी गळ्यात माळ घालतील सांगता येत नाही. संतांचे विचार कथा कीर्तन ऐकायचे, फक्त ऐकून सोडून नाही द्यायचे. आपण फक्त म्हणतो ही कथा ऐकली, ती कथा ऐकली नाही, ती कथा सांगितली, ही कथा सांगितली नाही. प्रत्येक बाई भाजी करते, पण चव प्रत्येकाच्या हाताला वेगळी असते. सगळ्याला सांगितलं तुम्हाला खांडवीच्या बायांना, सगळ्या जणी सारखीच भाजी करा, जमेल का? या गोष्टीकडे लक्ष देण्यापेक्षा लेकरांना संस्कार देण्यात जास्त वेळ घालवा. लेकरू 10-11 वर्षाचं होईपर्यंत संस्कार द्या, त्यातून पुढे तुम्हाला गरज नाही. तुम्ही जसं चाल म्हणाल तसं तुमचं लेकरू चालेल. कारण कुंभार मडकं घडवतो पा कुठपर्यंत, जोपर्यंत चिखल ओललाय तोपर्यंत. एका चिखलाला किती वेळा आकार देतो, वेगवेगळा आकार देतो, वेगवेगळी मडकी तयार करून पाहतो, त्याच्यावरती तो प्रॅक्टिस करतो. हा आकार दिला तर कसा वाटेल, तो आकार दिला तर कसा वाटेल, कुठपर्यंत, जोपर्यंत चिखल ओललाय तोपर्यंत. एकदा का चिखल वाळला ना मडकं फुटतं, पण आकार बसणार नाही कधी. शर्टाचे बटन लावायचं असेल, वरचं बटन व्यवस्थित लागलं तर खालचे लागतात, वरचंच बटन बिघडलं तर शेवटचं बटन कसं चांगलं लागणार आहे आपलं. त्यासाठी लेकरं लहान आहेत तोपर्यंत संस्कार. एकदा का तुमच्या कानाच्या वर गेले ना तुम्हाला घराच्या बाहेर काढतील, पण संस्कार देणं एवढं सोपं नाही.
जास्त विचार केला, ज्यांचे लेकरं जास्त शिकलेले आहेत, ज्या आईवडिलांचे मुलं बाळ जास्त शिकलेले आहेत, नोकरीला आहेत, सिटीच्या ठिकाणी राहतात ना, शोकांतिका वाटते, त्याच लेकरांच्या आईवडील वृद्धाश्रमात आहेत. एका वेळेला शेतकऱ्याच्या मुलाला संस्कार चांगली असतील, अर्धी भाकर आनंदानं स्वतः खायला, अर्धी भाकर आईवडिलाला खाऊ घालल पा, पण आनंदाने माईबापाला सांभाळतं, झोपडीत का राहीना. कारण आपल्या घराला, आपल्या बंगल्याला, आपल्या आयुष्याला तोपर्यंतच किंमत आहे जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत. ज्या दिवशी आई वडील निघून जातील ना, त्या घराला घर पण राहत नाही. वाईट नजर करून पाहण्याची हिंमत होत नाही कोणाची, आई वडील जर म्हातारे दारात बसलेले असतील तर. पण ज्या दिवशी आई वडील निघून जातील, कोणी तुमच्या घरात येणार, कोणी तुमच्याकडे वाईट नजरेने पाहणार, कुठपर्यंत? आई वडील नसल्याच्या नंतर. आहेत तोपर्यंत काळजी करा, आहेत तोपर्यंत लक्ष द्या. आईसे कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. माहिती नाही लेकरू सांभाळे की नाही, तरी सुद्धा निस्वार्थ मनानं प्रेम करतात पामरेपर्यंत. आई वडील निघून गेले, फक्त देवच आपल्या रडायला, दुसरं कोण नाही. जोपर्यंत आई वडील जिवंत आहेत, माये बाप केवळ काशी आणि तेने न जावे तीर्थाशी. दुसऱ्या तीर्थक्षेत्रावरती जाण्याची गरज नाही. संतांचा विचार केला ना, भक्त पुंडलिकानं युगे 28 विटेवरी उभा. आई वडिलांची सेवा केली तर पंढरीश पांडुरंग परमात्माला सुद्धा विटेवरती विराजमान व्हावं लागले का? भगवान परमात्माचं दर्शन करावं, भगवंताची विनंती करावी, भगवंताचं नामचिंतन झालं पाहिजे. हसतमुख राहा, सूर्यफुलासारखं होऊ नका, गुलाबाच्या फुलासारखं राहायचं. माणसाला दुःख कायम आहे, आयुष्यभर दुःख आहे. तसं दुःखाचा विचार केला तर एकही माणूस तुम्हाला हसलेला कधी दिसणार नाही. पण आमचं काम आहे तुम्हाला हसायला लावणं, आनंदात राहायचं कायम. असं आपल्याकडे पाहून वाटलं पाहिजे, काय माणूस श्रीमंत आहे, काय हसतो माणूस, कसलाच ताण नाही याला. भले आपल्या पाठीमागे 5 लाख रुपये का कर्ज असेना, ते टेन्शन घ्यायचं नाही अजिबात. कारण असं ऐकलंय मी, हो द्या कर्ज, टेन्शन घेऊ नका, कारण ज्याच्यावर कर्ज तोच खरा मरद. फक्त काढू नका आता. उमापती महादेव की, पवनसूत हनुमान की, ओम नमः पार्वते वते हर हर महादेव.
जय.
भगवान परमात्माचं नामचिंतन करत असताना यानंतर ज्या वेळेला आपण पाहतो भगवान महाकाल कैलास पर्वतावरती ज्या वेळेला राहायला लागलेले आहेत, साधू संत सुद्धा सांगतात सर्व जीवनाचं सार, सर्व परमार्थाचं सार, सर्व कथेचं सार काय असेल तर ते फक्त भगवंताचं नामचिंतन आहे. यानंतर रुद्रसंहिता येते, त्यामध्ये सतीखंड. तीर्थराज प्रयाग या ठिकाणी सतीखंडाला प्रारंभ झाल्याच्या नंतर पवित्र भूमीवरती गंगा, यमुना, सरस्वती रूपी नद्या ज्या वेळेला पवित्र तटावरून प्रवाहित होत आहेत, परमदिव्य कथा, अशी सुंदर अशी कथा महात्मे ज्या वेळेला सूतजी महाराज बसले आहेत आणि जे पुराणांचे ज्ञान आपल्यापर्यंत येत आहे, दिव्य ज्ञान हे विद्वान साधू संत, विद्वान संत मंडळी आपल्या समोर आणतायत. श्रवण केल्याच्या नंतर करणारे, श्रवण करणारे आहेत शौनकादिक महामुनी आणि त्यांना सांगणारे आहेत सूत महाराज. हेच ज्ञान अतिश्रद्धायुक्त अंतःकरणानं कथा श्रवण केल्याच्या नंतर आपल्यापर्यंत येते. पण कथा आपण पाहत असताना भगवंताला मागितलं पाहिजे. जगाचा मालक भगवान भोलेनाथ एवढे भोळे आहेत, एवढे भोळे आहेत. एका वेळेला एका दैत्यानं भगवंताचं नामचिंतन करायला चालू केलं. रोज भगवंताची भक्ती करायचा, रोज भगवंताचं नामस्मरण करायचा. ज्या वेळेला भगवान महादेव त्याला प्रसन्न झाले आणि त्याला सांगितलं, तुला जी काही अपेक्षा इच्छा असेल तर तू माग. माग म्हटल्याच्या नंतर तो म्हटला, देवा मला मरण नकोय, अमरत्व पाहिजे. भगवान परमात्मा म्हटले, अरे मरण नकोय असं कोणीच नाही, यामध्ये अविनाशी फक्त मी एकटाच आहे. बाकी सर्व गोष्टीला मरण मरण तर आहे. ज्यांनी सर्व सृष्टीची निर्मिती केली, मी ज्यांना सर्व सृष्टीची उत्पत्ती करायला सांगितली, त्यांना सुद्धा कधी मरण चुकलं नाही. आणि तू कोण मरण? माणसाला मरण म्हटलं की भीती वाटते. एक वाक्य आहे, माणसं मरणाला मरणाचे भीतात. पा बरं, मरायला जातो का आपण? एक दिवस पोरांना म्हटलं, पोरांनो अरे मी आई म्हणून तुम्हाला खांडवीत किंमत आहे, मी आई म्हणून तुम्हाला किंमत आहे. सगळे महाराज मंडळी साधू संत आपल्या घरी येतात, मी आई म्हणून तुम्हाला किंमत. पोरं म्हटले, एक दिवस तुम्ही जाऊनच पहा, 13व्यालाच बुंदी देतो म्हणे. म्हाताऱ्याला राग आला, राग आला बायकोकडे गेलं, म्हणे मी गेल्यावर तुला पोरं कवडीची किंमत द्यायची नाही, मी आई म्हणून तुझं बरं आहे. पत्नी म्हणली, हेच ऐकत होती 35 वर्षापासून, ती म्हणली तुम्ही जा, टेन्शन घेऊ नका, बघू काय होईल. तर राग आला, पुरुषार्थ जागा झाला, डोक्यात विचारचक्र चालू झालं. म्हणजे जन्मदाते ज्यांना जन्म दिलाय ते मुलं म्हणते 13व्याला बुंदी देतो, जिच्या सोबत अख्खा संसार केलाय ती धर्मपत्नी सुद्धा म्हणते मरून पहा मग बघू काय होतंय. तर आता जगायचं नाही, जगायचं नाही म्हणून गावामध्ये मोठ्यात मोठ्या परतूर मधल्या तो ब्रिज नाही झाला का, पलीकडून यायचं. हा, त्या ब्रिजवरती गेला, त्या ब्रिजवरती त्या पुलावरती गेला आणि त्यानं जाऊन खाली पाहिलं. म्हणायचं आता मरणार, जगून उपयोगच नाही आता, लेकरं किंमत देना, आपली बायको सुद्धा आपलं ऐकना, आपली पत्नी आपल्याला किंमत देना, अजिबात जगायचं नाही. ब्रिजवरून त्या पुलावरून त्यानं खाली पाहिलं, खाली पाहिलं भलं खोल दिसलं. तो म्हणे मला नाही मरायचं. गेल तर कशाला, मला नाही मरायचं. पण परत म्हणे नाही, घरी शब्द देऊन आलोय, तुम्ही डायरेक्ट माझ्या मौतीलाच या, आज मरणार, आजच्या तारखेत जीव देणार. विचार केला त्यानं, विचार केला आणि मरायचं ठरवलं. वरून अशी त्यानं उडी मारली, जशी उडी मारली गर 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 डोळे फिरायला लागले. आता म्हणला जगत नाही, आता मी मरतोय, मुलं डायरेक्ट मौतीला येणार, मौतीला आले तरी माझे हाडही त्यांना सापडणार नाही, आता अवघड होईल, सगळे पाहुणे येतील, मला जाळतील. सगळं झालं, फिरत गर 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 खाली आलं. पण जे मी मरणार मी मरणार ते वरून खाली आलं आणि एक घरी बायकोला सांगून आलतं, आजची एवढी डालभर भाजी विकतो आणि तुला संध्याकाळी साडी घेऊन येतो. यांनी जशी उडी मारली तशी त्या भाजीच्या डाल्यात जे मी मरणार म्हणलं ते नाही मेलं, रिकामं भाजीवालं मेलं. आणि हे दुपारच्या जेवणाला घरी गेलं. मला सांगायचं काय, वरून जर तुटलं नाही तर मरण नाही आपल्याला. बाईना हातामध्ये कंदील घेतला, निघाली मरायला. डोंगराकडे निघाली. गावातल्या मोठ्या माणसानं पाटलानं विचारलं, शांताबाई कुठं चालली? मरायचंय म्हणे. विचारू नका मला. झालं काय? खूप त्रास देतात घरचे, जगायचंच नाही आता. अगं चालली कुठं ते तरी सांग. संध्याकाळच्या वेळेला एखाद्या एकट्या दुकट्या बाईनं फिरणं चांगलं नाही म्हणून विचारतोय. म्हणे मरायचंय मला. पाटलानं विचारलं मरायचंय म्हणते, मग हातात कंदील कशाला? म्हणे मग इचुकट्याचं भे वाटतंय. माणसं मरणाला भीतात पहा, मरणाची भीती वाटते. जसं या दैत्यांना भगवान भोलेनाथाला म्हणावं मला अमरपद पाहिजे, मला मरण नकोय. भोलेनाथ म्हटले मरण नकोय हे सोडून दुसरं काहीतरी माग. मग त्यानं मागितलं, मी ज्याच्या मस्तकावरील हात ठेवल त्याचा भस्म झाला पाहिजे. त्याला भगवान परमात्मानं आशीर्वाद दिला, तथास्तु. ज्याच्या डोक्यावरती हात ठेवल त्याचा भस्म व्हायचा. त्याला गुण आला, त्याचं नाव भस्मासूर. पण त्यानं काही दिवसाच्या नंतर त्याच्याच मनात कपट आलं, वाईट विचार आला की म्हणे ज्या भोलेनाथांनी वरदान दिलंय हा भोला बाबा मदिरा पिऊन त्रस्त राहतो, ज्या वेळेला भांग पितो याला कोणतीच गोष्ट लक्षात राहत नाही, कैलासावरती तर कधीच थांबत नाही, सारखं त्याचं चक्र फिरतच राहतं. एक काम करू म्हणे, याची एवढी सुंदर पत्नी आहे, त्याची सुंदर पत्नीच मागून घेऊ.
भगवान परमात्माची सुंदर पत्नी पाहिजे, पण पाहिजे कशी? तो म्हणला त्यानंच वरदान दिले, ज्याच्या डोक्यावर हात ठेवल त्याचा भस्म होईल. भस्म होईल म्हटल्यावर ज्या वेळेला भस्मासूर भोलेनाथाच्या पाठीमागे पडतोय, देवाच्या लक्षात नाही याला वरदान दिलंय आणि हा माझ्याच पाठीमागे. भगवान परमात्मा पुढे धावतायत, भस्मासूर पाठीमागे पडतोय, भगवंत पुढे पडतात. भगवान विष्णूच्या जवळ गेले, भगवान विष्णू काहीतरी करा, याला आशीर्वाद दिला पण तो माझ्याच पाठीमागे लागलाय. भगवान विष्णू म्हटले, देवा किती भोळे आहेत, हातानं कोणी तुम्हाला सांगितलं होतं असं करायला? भगवंतांनी विनंती केली, भगवान विष्णू तुम्हीच काहीतरी करा. मग भगवान विष्णूंनी एक रूप धारण केलं, सुंदर रूप. त्याला मध्येच रस्त्यात अडवलं. कोणाला? भस्मासुराला. भस्मासुराला रस्त्यात अडवलं म्हणे, ज्याच्या डोक्यावरती ज्याच्या मस्तकावरील हात ठेवल त्याचा भस्म होतोय. अडवलं, दोघांची चर्चा चालू झाली. चर्चा चालू असताना भगवान विष्णू म्हटले, वरदान कसलंय तुम्हाला? भोलेनाथांनी वरदान दिलंय म्हणे, ज्याच्या डोक्यावर हात ठेवल त्याचा भस्म. म्हणे मी सुद्धा 4-5 वर्ष तप केलंय. कोण म्हटलं? भगवान विष्णू. मी तप केलंय म्हणे, मी बी हेच मागून घेतलं होतं, ज्याच्या मस्तकावर हात ठेवल त्याचा भस्म होईल. भगवान विष्णूंनी स्वतःच्याच डोक्यावर हात ठेवला. हे बघ म्हणे, कुठं भस्म होतोय का? देवाचा काही खरं नाही म्हणे, त्या महादेवाचं काही खरं नाही, ते फक्त आशीर्वाद देत म्हणे, पण आपलं खरं होत काहीच नाही. तुझं फुकट गेलं म्हणे तप केलेलं. मी पण कित्येक वर्ष तपश्चर्या केली, मलाही वरदान दिलं होतं, पण ते वरदान पूर्ण नाही झालं. हे बघ म्हणे, डोक्यावर हात ठेवायचे. भस्मासुरानं डोक्यात विचार आला, भस्म होत नाही. भगवान विष्णू म्हणे, तुम्ही तुमच्या डोक्यावर हात ठेवून पहा. डोक्यावर हात ठेवून पाहिला, डोक्यावर जसा हात ठेवला तसा भस्मासुराचा भस्म झाला. उमापती महादेव की. मला सांगायचंय काय, जगाचा मालक भगवान भोलेनाथ एवढे भोळे आहेत, जीवनातील प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण करतात. एखाद्या दैत्यानं आपल्या चांगलटेला असं काही मागितलं तरी सुद्धा देव तथास्तु म्हणतात. देवाला मागावं पण किती मागावं, काय मागावं. काय काही लोक फार चतुर असतात पहा, भगवंताकडे मागतात पण काय मागावं यांना सांगायची गरज पडत नाही. रोज भक्तांना भगवंताचं नामचिंतन करावं. नम शिवाय ओम नम शिवाय, हर हर भोले नम शिवाय. ज्या वेळेला भजन चालू आहे, भजन चालू असताना एक दिवस भोलेनाथ त्याला प्रसन्न झाले, म्हणे बोला काय पाहिजे तुम्हाला? म्हणे देवा माझ्या पत्नीसाठी मुलगा पाहिजे, माझ्या आई सुद्धा नाराज होईल, माझ्या आईसाठी डोळे पाहिजेत.
माझ्या पत्नीसाठी सोनं पाहिजे आणि माझ्यासाठी मुलगा पाहिजे. मूल बाळ नाही, 5-6 वर्ष झालेत. भगवान भोलेनाथ म्हटले एकच माग. पार्वती घरून परवानगी घेऊन आले, म्हणे एकच मागितलं तर पूर्ण होईल, काहीतरी एकच मागावं लागेल. ज्या वेळेला विचार केला यानं, म्हणे एकच मागायचं म्हटल्यावर मी विचारून येतो, कारण पत्नीसाठी मागितलं तर आई नाराज होईल, आईसाठी मागितलं तर वडील नाराज होतील, घरी जाऊन विचारून येतो. घरी गेला, सगळ्यांना विचारलं, पण सगळ्यांनी आपोआपल्या मागण्या सांगितल्या. भगवान भोलेनाथांनी सुद्धा विचारलंय मातेला. माता म्हटलं द्यायचं तर एकच वरदान द्यायचं, 3-3 वरदान द्यायचे नाही. दुसऱ्या दिवशी आले, भगवंताचे दर्शन झालं आणि दर्शन झाल्यावर या व्यक्तीनं मागितलं, मेरी माता सोने के महल में देखे पोता. काय मागितलं त्यानं? मेरी माता सोने के महल में, म्हणजे आईसाठी डोळे मागितले, पत्नीसाठी सोनंही मागितलं. मेरी माता, आणि याच्यासाठी मुलगाही मागितला. मेरी माता सोने के महल में देखे पोता. भगवान परमात्मा म्हणतात तथास्तु. घरी आले, मातेनं विचारलं, भोलेनाथ दिलं का एकच? हो म्हणे माता एकच दिलं. आणि एकच दिलं, तुम्ही माझं ऐकलं? म्हणे हो तुझं ऐकलं, एकच वरदान दिलं. म्हणे काय मागितलं त्या भक्तानं? म्हणे भक्ताला मी नकार दिला पहिल्या दिवशी, पण दुसऱ्या दिवशी एकच मागितलं. म्हणे काय मागितलं? त्या भक्तानं सांगितलं, मेरी माता सोने के महल में देखे पोता. मातेनं डोक्यालाच हात लावला. माता म्हटलं एवढं कसे भोळे तुम्ही, तुमच्या लक्षात नाही आलं. म्हणे एक नाही, त्यानं जे मागायचं ते मागून घेतलं, पण एकाच वाक्यात मागितलं. मला सांगायचंय काय, भगवान परमात्मा प्रत्येक इच्छा पूर्ण करतात. एका वेळेला याच भगवंताचं नामचिंतन करत असताना भगवान विष्णू यांच्याकडून ज्या वेळेला ब्रह्मदेवाची उत्पत्ती होते, उत्पत्ती केली जाते, सृष्टीचा विस्तार करत असताना ज्योतिर्मय रूपाने प्रगट असलेला भगवान परमात्मा ज्या वेळेला आपण त्या भगवंताचं ओम नमः शिवाय या महामंत्राला जास्त महत्त्व दिलंय. ब्रह्मदेवाला सांगितलं तुम्ही सृष्टी निर्मिती करा, हा भगवंतांनी आदेश दिला. ब्रह्मदेव जेव्हा सृष्टीची निर्मिती रचना करू लागले तेव्हा रचना करत असताना सृष्टीमध्ये मानवाची उत्पत्ती होत नव्हती. सृष्टी निर्माण करत असताना मानवाची उत्पत्ती होत नाही, म्हणून ब्रह्मदेवानं भगवान परमात्माला सांगितलं मानवाची उत्पत्ती होत नाही, अशा स्थितीमध्ये काय करावं? मानवाची निर्मिती होण्यासाठी ब्रह्मदेवानं कामदेवाची निर्मिती केली, काम निर्माण केलाय.
कामदेवाला निर्माण केल्याच्या नंतर हा आदेश द्यावेला दिला. ब्रह्मदेव सांगतात, जगामध्ये मी ज्या वेळेला स्त्री आणि पुरुष निर्माण करेल त्यावेळेला तुम्ही त्यांच्यामध्ये जाऊन कामरूपाने प्रगट व्हा. प्रगट व्हा म्हटल्याच्या नंतर 5 काम बाण दिलेली आहेत. जी कामना उत्पन्न झाली, सृष्टीची निर्मिती करायची आहे म्हणून ब्रह्मदेवानं कामदेवाला सांगितलं, पुष्पक 5 काम बाण निर्माण केले. स्त्री आणि पुरुष ज्या वेळेला निर्माण केले त्यांच्यावरती बाण सोडल्याच्या नंतर खरोखर नेमकं काय होईल यासाठी ब्रह्मदेवाने विचार केला. या गोष्टीचा आपण अगोदर अनुभव घेऊन पाहू. सनातन सृष्टीची उत्पत्ती करायची होती, निर्मिती करायची होईल म्हणून कामदेवाला आशीर्वाद दिला, कामामध्ये शक्ती प्रदान केली आणि सगळ्यात अगोदर विचार केला, स्त्री पुरुष निर्माण करण्याच्या अगोदर हा बाण सोडावा तर कोणाच्या वरती? कामदेवाकडे कार्य दिलं. मग सगळ्यात पहिले काम बाण ब्रह्मदेवांनी एक संध्या नावाची त्यांची मुलगी म्हणजे स्त्री निर्माण केलेली होती. नात्यानं ते मुलगी आणि पिता लागत होते. ब्रह्मदेवानं विचार केला, त्या कामदेवानं विचार केला, सगळ्यात अगोदर कामबाण सोडायचं तर कोणाच्या वरती, म्हणून सगळ्यात पहिले आपण ब्रह्मदेवांवरतीच कामबाण सोडून पाहू असं त्यांच्या लक्षात आलं. ब्रह्मदेवाच्या वरती कामबाण सोडला. काम आतुर झाले ब्रह्मदेव. जवळच सप्तऋषी होते, सप्तऋषी सुद्धा त्यांच्यावरती सुद्धा कामानं प्रभाव केला आणि त्या ठिकाणी सप्तऋषींची बहीण आणि ब्रह्मदेवाची कन्या आहे त्यांच्यावरतीच वाईट नजर पडली. धर्म जागा झाला आणि धर्मानं भगवान भोलेनाथांकडे धाव घेतली. सांगितलं, भगवान असाच जर अधर्म वाढत गेला धर्म बुडायला वेळ लागणार नाही, काहीतरी करा. म्हणून भगवान भोलेनाथ ज्यावेळेला आलेत, त्रिशूळ घेऊन आल्याच्या नंतर भगवान परमात्मानं ब्रह्मदेवाकडे पाहिलं, शरण गेले महादेवाला. पण ब्रह्मदेवांना सांगितलं होतं किती शरण आले तरी आता काही उपयोग होऊ शकत नाही. ज्या वेळेला त्रिशूळ फेकून मारणार तर त्याच ब्रह्मदेवांनी मृगाचं रूप धारण केलेलं होतं. मृगाचं रूप धारण केलं. भगवान भोलेनाथ त्रिशूळ फेकतायत आणि ब्रह्मदेव पुढे धाव घेतायत. ब्रह्मदेव पुढे पळत असताना भगवान परमात्मानी तोच त्रिशूळ फेकून मारला. ब्रह्मदेव धडपडून खाली पडलेत आणि तेच मृगशिळा नावाचं नक्षत्र तयार झालंय. उमापती महादेव की जय. मृगशिळा नावाचं नक्षत्र तयार झाल्याच्या नंतर ब्रह्मदेवांनी सुद्धा काही काळाच्या नंतर भगवान परमात्मानं जीवित केलं की आता तरी त्यांच्या लक्षात आलं असेल म्हणून ब्रह्मदेवानं हात जोडले, क्षमा मागितली, प्रभू तुम्ही आदी देव आहात, तुम्ही आदी नाथ आहात, तुम्ही कैवारी आहात, तुम्ही भक्तांचे पालनहारे आहात, काहीतरी करावं लागेल.
मी तुम्हाला सर्वसामान्य समजलं होतं, पण भगवान जो कामबाण निर्माण केला, कामबाण आमच्यावरती सोडला, याच आमचा काही दोष नाही. त्यावेळेला जी संध्या होती ना, ब्रह्मदेव हात जोडून महादेवांच्या पुढे ज्या वेळेला विनंती करतायत, विनंती करत असताना एक दिवस ब्रह्मदेवानं सांगितलं, भगवान महादेवानं सांगितलं, जी संध्या आहे की जी निराश नाराज होऊन एका ठिकाणी बसलेली आहे, सप्त ऋषीमधील एका ऋषींच्या सोबत त्या संध्येचा विवाह सोहळा लावून देणार आहेत, पण त्या अगोदर जाऊन माई भगवतीचं भजन करा, अरण्यामध्ये जाऊन तपश्चर्या करा, असं त्या संध्येला सांगण्यात आलंय. अरण्यामध्ये संध्या माता माई भगवतीचं नामचिंतन करण्यासाठी गेल्या, त्यांनी पार्वती मातेचं आव्हान केलं. ज्या वेळेला जगत जननी जगदंबा माई भगवती परांबा त्या संध्या मातेला प्रसन्न झाल्या आणि प्रसन्न झाल्यावर सांगितलं, तुला जी इच्छा आहे ती तू मागू शकतेस. सांगितलं, माता एकच वरदान द्या, एकच वरदान द्या की जीवन जगत असताना भावाची पत्नी, त्याचबरोबर बहीण, मावस बहीण, आपली स्वतःची माता या व्यक्तीवरती कधीच एखाद्या पुरुषाची वाईट नजर पडू नये हे वरदान द्या. संध्या मातेनं आपल्यासाठी तप केलंय आणि भगवान परमात्माकडून ते वरदान मागून घेतलेलं आहे. एका दिवशी ज्या वेळेला ब्रह्मदेवाच्या लक्षात आलं, भगवान शिवांनी तर माझा अपमान केलाय, ब्रह्मदेवांच्या डोक्यात आलं एक ना एक दिवस तरी सूड घेईल. ज्या वेळेला ब्रह्मदेवाला वाटलं माझा अपमान केलाय, मीही भगवान परमात्माचा अपमान करेल, म्हणून ब्रह्मदेवानं ब्रह्माजीचे मानस पुत्र पहिले आहेत नारदजी, त्या दिवशी सांगितलं तुम्हाला, पण दुसरे आहेत दक्ष महाराज. दक्ष महाराजांची निर्मिती केलेली आहे. दक्ष महाराजांची उत्पत्ती केली आणि ब्रह्मदेवानं सांगितलं, सृष्टी निर्मिती करण्यामध्ये मला मदत करा, सृष्टीची उत्पत्ती करायची आहे, तुला प्रजापती पद देतो. सृष्टी निर्मिती करत असताना ज्या वेळेला दक्षानं 20,000 कन्या निर्माण केल्या आहेत, 20,000 पुत्र निर्माण केले आणि ते पुत्राला अरण्यात पाठवलंय. अरण्यात पाठवल्याच्या नंतर तपश्चर्या चालू आहे. तप चालू असताना नारद मुनी त्यांना उपदेश करतात, प्रपंचाच्या भानगडीत पडू नका. दक्ष महाराजांना राग येतो आणि दक्ष महाराज नारद मुनींना श्राप देतात, 2 मिनिटपेक्षा अधिक वेळ एका ठिकाणी थांबून कधीच तुम्ही कोणाला उपदेश करू शकणार नाही.
त्यावेळेला ब्रह्मदेव दक्षाला सांगतात, दक्षा चुकलायस तू, या पापातून उतराई होण्यासाठी माई भगवतीचा फोटो लावून माई भगवतीचं नामचिंतन कर, भगवतीची उपासना कर. 9 दिवसाच्या कालावधीमध्ये 9 दिवस 9 रात्री माई भगवतीची उपासना केली. ती जगतजननी जगदंबा सर्वसामान्य नाही. भगवान शिवांच्या जीवनामध्ये सुद्धा महत्वाची. शिव शला वेलांटी, वेलांटी म्हणजे पार्वती मातेचं प्रतीक आहे. वेलांटी काढली तर खाली शव उरतं, शव म्हणजे प्रेत, प्रेत म्हणजे मड. तीच माई भगवती आपल्या जीवनात रेणुका म्हणून आली ना, आपल्या घरातील रोगराई नष्ट करण्याचं काम करते. ती माई भगवती आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा म्हणून आली, आपल्या पोटातील आग शांत करण्याचं काम करते. ती माई भगवती आपल्या घरामध्ये जर लक्ष्मी म्हणून आली तर धनदान करण्याचं काम करते. आणि तीच भगवती सरस्वती म्हणून आली तर आपल्याला ज्ञानदान करण्याचं काम करते.